नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित Unlocked Hearts part बारावा. बरं, चला आता जेवायला. त्यांनी आपल्या मनगटावरील घड्याळ पाहिलं आणि हसून म्हणाल्या, मला केव्हाची भूक लागली आहे. दुपारी जेवले नाही आहे मी. अगं मॉम, काय हे? पण ते ऐकून आर्या हैराण झाली. अगं आई, तुला ऑलरेडी बीपीच्या हाय लेवलच्या गोळ्या आहेत. असं जर तू वागलीस तर डॅड मलाच रागवतील, ती काळजीने बोलते. ओ रिलॅक्स बाळा, आता तू दुपारपासून अशी हैराण असल्यावर कोणत्या आईला भूक लागेल? ते हसून तिला शांत करत म्हणतात. तुझे डॅड सिरियसली, त्यांना माझ्या न जेवण्याचे जेवण्याने काही फरक पडणार आहे? पुढचे वाक्य मात्र त्या मनात म्हणतात. हे मॉम, कसला विचार करत आहे? थोडे त्यांच्या खांद्याला पुश करत ती विचारते. तसं डोळ्यातील पाणी डोळ्यातच अडवत त्या किंचित हसत काही नाही म्हणत मान डोलवतात. चल मग लगेच जेवण करून घेऊ, मलाही कडकडून भूक लागली आहे, ती आपल्या पोटावर हात ठेवून बारीक तोंड करत म्हणते. चल नाटकी बुवा, त्या हसून तिच्या कपाळावर टिचकी मारत म्हणतात, कारण त्यांना माहीत होतं की आत्ता तिला आपल्या आईची काळजी वाटत असल्याने घाई झाली होती. त्या दोघी मग इकडच्या तिकडच्या गप्पा मारत डायनिंग रूममध्ये जातात आणि जेवण करून झोपायला जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजताच ऑफिसमध्ये नेहमीसारखीच गडबड सुरू होती. लिफ्टसमोर काही कर्मचारी गप्पा मारत उभे होते. कोणी कॉफी घेत होतं तर कोणी आपल्या डेस्ककडे धाव घेत होतं. पण या सगळ्या गडबडीतही एक हलकासा बदल जाणवत होता. आज वातावरणात काहीतरी वेगळं होतं. जणू सगळ्यांनाच माहीत होतं काहीतरी होणार आहे. आर्यासुद्धा आज ऑफिसमध्ये लवकर आली होती. तिने ऑफिसमध्ये पाऊल ठेवताच सगळ्यांची नजर तिच्यावर गेली. कालचा सीन अजून सगळ्यांच्या गप्पांमध्ये होता, त्यामुळे तिला पाहताच मुली एकमेकींना खुणावू लागल्या आणि गालात हसू लागल्या. काही मेल वर्कर्सही तिच्याकडे सहानुभूतीने पाहत होते, तर काहीच वेगळ्याच इराद्याने. पण ती मात्र आपल्या चेहऱ्यावर नेहमीसारखा आत्मविश्वास आणण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या डोळ्याखालील थकवा आणि मनातला ताण सहज दिसत होता. ती आपल्या डेस्कवर बसली आणि कामात लक्ष देण्याचा प्रयत्न करत होती, पण समोरून चालत येणारा तो आवाज तिला दुर्लक्ष करता येईना.
गुड मॉर्निंग मिस सुनैना, अजयनं म्हटलं. तो अगदी प्रोफेशनल टोनमध्ये बोलला, पण त्याच्या आवाजातला ठामपणा जणू कोणाला तरी जाणीवपूर्वक टोचावा असा होता. गुड मॉर्निंग सर, सुनैना शांतपणे म्हणाली आणि तिने आर्याकडे एक नजर टाकली. तिला माहीत होतं आर्याला हे सर्व पटणार नाही. पण अजयने समोरून फाईल उचलली आणि आर् आर्याकडे पाहिलं, अगदी निर्विकार नजरेनं. मिस आर्या, हे रिपोर्ट्स कालच पूर्ण व्हायला हवे होत्या. अजून पेंडिंग का आहे? त्याने थोडं रागातच म्हटलं. ती उठून सरळ उभी राहिली. सॉरी सर, काल थोडं इतर कामाचं प्रेशर होतं, तिनं हळूच आवाजात म्हटलं. त्याचे ती ज्याचे तिचे तिलाच आश्चर्य वाटलं. बहाना, तो लगेच मध्ये बोलला. मी तुम्हाला याआधीही सांगितलंय ना, मला काम वेळेवर हवं असतं. बाकी गोष्टींकडे माझ्यासाठी वेळ नाही. तो तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलत होता आणि आर्याला जाणवलं, हा तोच अजय नाही जो कधी तिच्या नजरेत सॉफ्टनेस आणायचा. येस सर, एवढंच म्हणून ती बसली. संपूर्ण केबिन काही सेकंद अगदी शांत झालं. तेवढ्यात सुनैनाने हळूच विषय काढला. सर, मी आजच्या मीटिंगचं प्रेझेंटेशन तयार केलं आहे. You can check once. Good Miss Sunaina, Ajay म्हणाला. कमीत कोणी कमीत कमी कोणीतरी टाईम पाळतंय इथं. ते वाक्य जरी सुनैनासाठी होतं तरी बाण आर्यालाच लागत होता. आर्याने दात घट्ट केले. तिला राग आला, पण त्याहूनही जास्त आश्चर्य. हा एवढा बदललाच कसा? हा तोच आहे का जो माझ्यासाठी सगळ्यांशी एकेकाळी भांडायचा? तिच्या मनात विचारांची गर्दी झाली होती. अजय मात्र थंड चेहऱ्याने आपलं लॅपटॉप बंद करून निघून गेला. सुनैनाने आर्याकडे पाहिलं. तिच्या नजरेत सहानुभूती होती, पण ती काही बोलली नाही व तिथून निघून आपल्या डेस्ककडे गेली. इकडे आर्याने टेबलावर मूठ मारली. मी पण मी पण पाहते मिस्टर अजय कुमार, तुम्ही किती काळ असा निर्विकार राहता ते. तिच्या डोळ्यात आता अश्रू नव्हते, तिथे एक जिद्द होती. मिस आर्या, तोच कानावर आवाज आला आणि इकडे आर्याने डोळे फिरवले. Not again देवा, वर बघतच तिने दातोट खात मनाशी म्हटलं. Miss Arya, are you crazy? तुमच्या मागे बोलत असताना तुम्ही वर बोलून वर पाहून काय बोलत आहात? पण तिचं असं वागणं त्या व्यक्तीने समोरच्या आरशात पाहिलं होतं आणि तिने चिडून म्हटलं त्याने चिडून म्हटलं. त्याचं काय आहे ना मिस किमया, तसं आता आपला फेस नॉर्मल करत ती त्या मागे उभ्या असलेल्या व्यक्तीकडे पाहत बोलते. चेहऱ्यावर आता किंचित स्मा.
चेहऱ्यावर आता किंचित स्मितहास्यही होते. हो, ती व्यक्ती अर्थात किमया होती. तुझ्यासारख्या मुलीला देव, नशीब या गोष्टींचा कसलाही संबंध नसेल, पण माझा या गोष्टींवर प्रचंड विश्वास आहे. आणि मी आता त्यालाच विचारत होते की ही महामाया का माझ्या मागे लावलीस? आर्या बोलताना मनातून तर त्रासून बोलत होती, पण चेहऱ्यावर अजिबात तिच्या तसा भाव ती दाखवत नव्हती. तुझ्यासारख तुझ्यासारखा मीन्स माझ्यासारख्या? तिचं ते लांब लचक बोलणं ऐकण्यात तिला काडीचा इंटरेस्ट नाही हे किमयाच्या चेहऱ्यावरून <clears throat> स्पष्ट दिसत होते. ती रागात बोलत होती. What do you mean? आणि हे दैव, नशीब यांचं मध्येच काय? मी पण ना काय बोलत बसले आहे तुझ्यासारख्या फालतू कर्मचारीशी. पण परत तिला आपण का आलो होतो हे आठवलं आणि लगेच तिने आपले बोलणे कंटिन्यू केले. मीही तेच म्हणत होते मिस किमया, आपण फक्त कामाचं बोलूयात. तिच्या अशा बोलण्याचा आर्याला काही फरक पडला नव्हता असं ती आपल्या ओठांवर बॉक्स टाईप स्मित हास्य करत म्हणते. हम्म, तेच सांगायला आले आहे मी. किमया जास्त आता रिॲक्ट न करता बोलते. ते तुझ्यासाठी एक काम आहे की पटवर्धन कंपनीचे जुने रेकॉर्ड्स जे सध्या कंपनीच्या अडगळीत अडगळीच्या खोलीत, I mean draw रूममध्ये आहेत, ते हवेत अर्जंटली. ते घेऊन ये. तिने आता जवळजवळ ऑर्डर दिली. व्हॉट? मी मी आता असलीही कामे करू? जे काम आपल्या ऑफिसमधील ऑफिस बॉय करतात ते? तिचं बोलणं ऐकून आर्याच्या नापसंतीची रेख तिच्या कपाळी उमटते. का नाही? म्हणजे तू असं काय काम करते इथे? मालकीण आहेस का या कंपनीची? साधी एम्प्लॉई. किमयाला तिला खिजवायला परत एकदा तिने असं बोलून चान्स दिला होता, त्यामुळे लगेच किमया कुटील हास्य करत म्हणते. फाईन, जाते मी. पण तिला तो चान्स न देता रागात आर्या बोलते. आपल्याच पायावर आपण असं बोलून कुऱ्हाड मारतोय हे एव्हाना लक्षात आलं होतं, त्यामुळे तिने काही न बोलता तिला काही न बोलू देता पुढे चालायलाही लागली. फारच बिघडलेली वाटते ही तर मला, पण जाम आवडली. तोडीस तोड आहे एकदम. किमया तिला असं जाताना पाहून मनात हसत बोलते. ती हीच मुलगी होती ना मिस्टर अजय? त्या अडगळीच्या रूममध्ये फाईल शोधत असताना आर्या स्वतःशी बोलत होती. किमया, ज्यासाठी तू मला सोडून गेलास अजय. तुला वाटले असेल की मला काही माहीत नाही, पण मला माहीत आहे सर्व. तू तिच्याशी एंगेजमेंटही केलंस, पण मला तुला एका शब्दाने सांगू वाटले नाही या गेल्या चार वर्षात.
ओ, तर शेवटी सत्य कळले म्हणायचं तुला? तोच तिच्या कानावर आवाज येतो. ती मागे वळून पाहते. क्रमशः. कोण आलं असेल? किमया? कारण ती या रूममध्ये आहे हे फक्त तिलाच माहीत आहे की आणखी कोणी? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा Unlocked Hearts. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून माझा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.